सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून उजनी धरण आज प्लसमध्ये येणार आहे. उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग शुक्रवारी मध्यरात्री तब्बल 1,45,000 क्युसेक्सवर पोहोचलेला आहे. त्यामुळे आज उजनी धरणातील पाण्याची पातळी प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे गेल्या 2 दिवसात उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. शुक्रवारी मध्यरात्री 3 वाजता दौंड येथे पाण्याचा हा विसर्ग 1,45,981 क्युसेक्स इतका झालेला असून उजनीच्या पाणी पातळीत वेगाने वाढ होत आहे. शुक्रवारी पहाटे 3 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी वजा 4.86% इतकी झालेली आहे. रात्री 12 वाजता हीच पाण्याची पातळी वजा 7.22% इतकी होती. आज सकाळी 10 वाजेपर्यंत उजनी धरण प्लसच्या मध्ये येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. गेल्या 24 तासात उजनी धरणात 14% इतका पाणीसाठा जमा झालेला आहे. एकूण सुमारे 8 TMC इतके पाणी गेल्या 24 तासात उजनी धरणामध्ये आलेले आहे. पुणे जिल्ह्यात पावसाचे प्रमाण आणखी 4 दिवस असेच राहील असा हवामान खात्याचा अंदाज असल्याने आणि पावसाचे अद्याप 2 महिने शिल्लक असल्याने यंदा उजनी धरण 100% भरण्याची शक्यता बळावलेली आहे.